हॅलो.
टाळ्या, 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 टाळ्या.
ए बया, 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 बया. हा, दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई. हॅलो.
टाळ्या, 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 टाळ्या.
अजून.
आम्ही प्रोत्साहन देतोय तुम्हाला.
बरं, भारूड सादर करण्या अगोदर मला थोडीशी माहिती सांगायची आहे. म्हणजे त्याचा अर्थ कोणी चुकीचा घेणार नाही. आपली जी महाराष्ट्र भूमी ही संतांची भूमी आहे, सगळ्यांना माहिती असेल, कारण बऱ्याच संतांचा जन्म आपल्या महाराष्ट्रामध्ये झालेला आहे. ठीक आहे. आणि हे संत जे आहेत त्यांनी भजनामधून, कीर्तनातून, प्रवचनातून समाज प्रबोधन केलं आणि आपल्या समाजातील वाईट चालीरीती ज्या आहेत, रूढी परंपरा ज्या वाईट आहेत, त्या मोडून टाकण्याचा त्यांनी प्रयत्न केला त्यांच्या भजनामधून. त्या संतांमधलेच एक संत आहेत संत एकनाथ, ज्यांनी त्यांच्या भारुडामधून समाज प्रबोधन केलं आणि माणसाला जो राग येतो, क्रोध येतो, विषय वासना असतात, त्या मोडून काढण्यासाठी त्यांनी त्यांच्या भारुडातून काव्यमय रचना करून ते लोकांपर्यंत पोहोचवलं आहे आणि आम्ही पण तेच तुमच्यापर्यंत पोहोचत आहोत. त्याच्यामुळे शब्दाचा चुकीचा अर्थ घेऊ नका. मला जे काही सांगायचं आहे की माणसामध्ये जे काही काम, क्रोध, वासना, विषय आहेत, जे वाईट गुण आहेत, ते दूर करण्यासाठी हे भारूड आहे. आणि तर भारूड आम्ही सादर करतोय. एन्जॉय करा आणि सपोर्ट करा, सगळ्यांनी प्रतिसाद द्या. अगं बया, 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 बया.
काय झालं बापू?
अगं सखूबाई, तुला काय सांगू आता?
काय झालं?
अगं ठमीचं आणि तिच्या नवऱ्याचं झालं भांडण.
अगं, काय सांगते?
हो ग बाई, झालं भांडण. आता विचारा तुम्हीच कशावरून? हा. तर ठमीला काय तिचा नवरा आवडतच नाही. विचारा का आवडत नाही? हा, तर या ठमीला तिचा नवरा आवडतच नाही. ती ठमी सांगते, मला हा नवराच नको. हा, आता का नको माहितीये? तर ठमी जरा पुढे ये ग ठमी. हा. आणि ही ठमी सांगते, मला माझा नवराच नको. आता का नको माहितीये का तुम्हाला? ऐका आता भारुडातून. मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई, हिला दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई, हिला दादला नको ग बाई. काय सांगते ती? फाटकाचं लुगडं न तुटकीचं चोळी. काय काय म्हणते ठमी?
काय म्हणते?
फाटकाचं लुगडं आणि तुटकीचं चोळी. बोला की.
अरे, एवढं तर चांगलं लुगडं घातलंय, अजून काय पाहिजे तुला?
अरे, जीन्स टॉप दे की मला घेऊन.
तर ठमी म्हणते, फाटकाचं लुगडं आणि तुटकीचं चोळी, त्याला शिवायला दोरा नाही. म्हणून तर म्हणते, हिला नवरा नको ग बाई, हिला दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई,
हिला दादला नको ग बाई,
हिला नवरा नको ग बाई, हिला दादला नको ग बाई. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
टाळ्या, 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 अशा.
हिला नवरा नको ग बाई. ठमी म्हणते, मोडकाचं घर आणि तुटकाचं छप्पर. काय ग बाई, काय बोलते?
मोडकच घर आणि तुटकच छप्पर.
मग राहतेस ना ग तू, एवढं चांगलं.
अरे, मला बंगला घेऊन दे की.
तर ठमी म्हणते, मोडकाचं घर आणि तुटकाचं छप्पर, राहायला जागा नाही. म्हणून तर म्हणते, हिला नवरा नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई, हिला दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई, हिला दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई,
हिला दादला नको ग बाई.
ठमी म्हणते, कळण्याची भाकर आणि
आंबाड्याची भाजी.
कळण्याची भाकर आणि आंबाड्याची भाजी.
अगं, किती पौष्टिक असते, किती ताकद देते ती.
अरे, मला पिझ्झा दे की, पिझ्झा, बर्गर आणि ते गोल गोल काय येतं हो तुमचं आता? नाही, ते नाक्यावर भेटतं की मंचुरियन, मंचुरियन, मंचुरियन.
तर ठमी म्हणते, कळण्याची भाकर आणि आंबाड्याची भाजी, वल तुपाची धारच नाही. म्हणून तर म्हणते, हिला दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई, हिला दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई. बोला सगळे. हिला नवरा नको ग बाई, हिला दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई, हिला दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई, हिला दादला नको ग बाई. धन्यवाद.
सांभाळून.